चौकशी झालेली आहे काय आज लिंक ते मागच्या तारखेला लेखी सबमिशन जे आहे रिटर्न आर्ग्युमेंट जे आहेत त्या सबमिट करण्यात आल्या होत्या आणि त्या सबमिट करताना एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला होता की पोलीस कमिशनर पुणे आणि ग्रामीणचे असणारे एस पी या दोघांचेही ही वेगवेगळं वर्जन आहे ग्रामीण पोलीस हे असणारा मिलिंद एकबोटे आणि बिडे यांच्यावरती इशारा करते आणि मुंबई सॉरी पुणे कमिशनर जे आहे ते नक्षलवाद्यांवरती इशारा करते अशी असणारी परिस्थिती आहे म्हटलं याच्याच बरोबर असणार एक तिसरा अँगल आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरदजी पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एक पत्र लिहिलं होत आणि ते पत्र लिहित असताना त्याच्यामध्ये राईट विंग जे आहे या राईट विंग वरती त्यांनी असताना ब्लेम ठेवला होता अशी असणारी परिस्थिती आहे कमिशनने असं मांडलं की आमच्या समोर त्याच्या संदर्भातली कुठलीच कागदपत्र आलेली नाही मी त्यांना ती जी कागदपत्र आहेत बातम्या आलेल्या आहेत या सगळ्या आपल्या समोर सादर करतो असं आश्वासन दिलं होतं ते मागितल्यानंतर आणि आज ते पूर्णपणे सादर करण्यात आलेलं आहे ते पत्र वाचल्यानंतर कमिशनचं ओपिनियन असं झालेलं आहे आणि ते ठामपणे आज काही म्हणाले नाही पण इंडिकेशन त्यांनी असं त्या ठिकाणी दिलेलं आहे की अजून एकदा आपल्याला इयरिंग घ्यावी लागेल आणि त्या इयरिंग मध्ये शरद पवारांचं जे हे म्हणणं आहे राईट विंगचं जे आहे ते म्हणणं आणि त्यांनी लिहिलेलं पत्र या संदर्भातलं पुन्हा साक्षी घेण्याची आवश्यकता आहे का ते तपासणार आहेत आणि कळवणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे पत्रात नेमकं काय होत असेल आणि शरद पवारांना बोलवणार आहेत त्यांनी एक्झामिन करतो असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि मग तीन थिअरीज त्याच्यामध्ये मी असं म्हणेन म्हणजे एक एस पी ग्रामीण यांचं वेगळं म्हणणं पुणे कमिशनर यांचं असणार वेगळं म्हणणं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचं तिसरं म्हणणं अशा रीतीचं असणार ते एक्झामिन करण्याचं आहे आणि ते लवकरच आम्हाला कमिशन कळवेल असं त्या ठिकाणी आहे शरद पवारांनी जे काही मध्ये म्हटलं होतं त्या काळात आम्ही जे आता असणार कमिशन पुढे पाडलंय ते म्हणजे की लेफ्ट विंग म्हणजे हिंदू अतिरेकी संघटना ज्या आहेत त्यांनी हिंदू हा शब्द वापरलेला नाही परंतु त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडे त्यांचा इशारा आहे अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा तोही अँगल समोर आणला पाहिजे असं कमिशनचं म्हणणं आहे कमिशनमध्ये आणि संदर तो त्या संदर्भातला ते लवकरच निर्णय घेतील आणि आम्हाला कळवतील अशी असताना परिस्थिती सगळं दाखल केलेली कागदपत्र जी आहेत त्या कागदपत्रांचा अभ्यास करून शरद पवारांना बोलवणं त्यांना गरज वाटत असेल तर ते बोलवतील साहेब तुम्ही पहिल्या दिवसापासून या मुद्द्यावर आवाज उठवला होता मात्र आता जे काही सोबत आहे कुठल्या लेफ्ट विंग चिंगच्या ह्याच्या संदर्भातलं आहे ते माझ्या अंदाजानं ग्रामीण पोलीस जो आहे ग्रामीण पोलीस हा त्याच दिशेने असताना इशारा करतोय अशी असणारी परिस्थिती आहे सर हे झालं वेगळा विषय धनंजय uh, मुंडेंच्या बाबतीत धनंजय मुंडे आणि सुरेश दस एकत्र एक भेटले होते अशाही चर्चा जे आहे ते बावनकुळेंनी सांगितले नेमकं मग पंधरा एक महिनाभर त्यांचा जो वाद सुरू होता जस आरोप करत होते मुंडेवर मग हे काय सुरू होत ते मी देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबांना असं चौकशी केली होती की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कुणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावा तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असा एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा तुम्हाला जे जे आरोपी वाटत त्या सगळ्यांची नावं तुम्ही असा त्या ठिकाणी नमूद करा मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे मी असा आरोप करतोय की जे आंदोलन करते सगळे आहेत त्यांनी या केसला डिरेल करण्याचा प्रयत्न केला अशी असताना परिस्थिती म्हणजे कोणी मी आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये डिरेल फुन करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात इज सेट इन मोशन असं होत नाही कायदा तुम्हाला तो आ, मोशन मध्ये टाकावा लागतो आणि तो कायदा मोशन मध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफ आय आर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो आणि मुंडे धनंजय मुंडे भेटले ही बातमी भावनकुळेंनी बाहेर सांगितली मात्र एक दीड महिना दस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जनांगी यांना टीकेचं आश्रय केलंय की दसांनी समाजाची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला पाटील दसांचं कौतुक करत जाहीर सभांमधून मात्र धनंजय मुंडेंचे आणि निवेश झाल्यानंतर आता आक्रमक टीका करतायत जनाजी पाटील ते माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जनांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा लाईन करण्यासाठी दस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसते की भारतीय जनता पक्षाने दसांचाच पत्ता कापला अशी असणारी परिस्थिती आहे देशमुख नाही भेटत नाही एकमेकांवर आरोप होतात ते आज ते माझ्या म्हणजे त्याच्यामध्ये असणार मी जर दिलेला सल्ला जर त्यांनी अंमल केला असेल तर त्यांना न्याय निश्चित मिळेल अशी असतात ती गोष्ट कोकाट्यांना शिक्षा झाली आहे कृषी मंत्र्यांना जुनं प्रकरण होतं दोन वर्षाची केस मध्ये आता राजीनामा दिला पाहिजे की का काय मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी तो घेतला पाहिजे कोर्टाने निर्णय दिल्यानंतर अपीलामध्ये सुटतील न सुटतील हे सांगता येत नाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की, तो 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 की ते म्हणजे तो खालच्या कोर्टाचा निर्णय स्टे देऊन उपयोगात नाही त्याला सस्पेंड केल्याशिवाय आमदार ती थांबत नाही त्याच्यामुळे कागदपत्रावरनं तरी असणार एक स्पष्ट दिसते की त्यांनी माहिती जी आहे ती योग्य पुरवली नाही कोर्टाला म्हणजे सरकारला मिसलीड केलेला आहे आणि मिळवलेला आहे त्याच्यामुळे ती कारवाई झाली पाहिजे असं माझं स्वतःच म्हणणं राजीनामा देतो त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे पण होईल का पण होईल का असं वाटतं धनंजय मुंडेचा एक अजित पवार पर घेत नाही एवढं सगळं होणार आणि कोकाटेच गोष्ट एक त्याच्यामध्ये आहे की या दोन वेगळ्या गोष्टी आहेत या दोन वेगळ्या गोष्टी आहेत कोकाटेना कोर्टाने दोषी ठरवलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि मुंडे यांच्या संदर्भातलं कार्यकर्ते त्यांचे विरोधक वर्तमानपत्र काही चॅनल्स राजीनाम्याची त्यांची चर्चा करत त्याच्यामुळे हा दोन वेगवेगळा मुद्दा असं मी त्या ठिकाणी मानतो ज्या दिवशी ती एफ आय आर मध्ये त्यांचं नाव आलं त्या दिवशी माझ्या अंतर्जाने इथली पॉलिटिकल सिस्टम त्यांचाही राजीनामा मागितल्याशिवाय राहणार नाही सर मात्र भ्रष्टाचाराचे धनंजय भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे राजीनामा द्यावा असं वाटत नाही मंत्रिमंडळाच्या असं हे सिद्ध झालं पाहिजे ना अंजली दमन्य या वारंवार आरोप करत करू द्या ना त्याने त्यांनी असणार तुमच्या पुढे येऊन आरोप करण्यापेक्षा कोर्टात जाऊन का करत नाहीत प्रॉपर प्रॉपर ना असणार प्रॉपर फोरम तुम्ही नाही आहात त्याच्यामुळे असणार तुम्ही त्या सरपंचा सारखं वागू नका सरपंचाला कायद्याने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर केलेला आहे कायद्याने कारवाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि कायद्याने त्याला शिक्षा देण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे सरपंचाला तो अधिकार पत्रकारांना अजून दिलेला अंजली दमानी चॅनलला कुठल्याही दिलेला नाही दिले तुम्ही असणारा ना। हे जे आहेत सगळे आरोप तुम्ही कोर्टात का करत नाही आणि जसं कोकाटेना कोर्टाने असताना सजा दिली त्या ती सिस्टम का नाही फॉलो करत अंजली दमानी यांनी आतापर्यंत आरोप केले मात्र ते कोर्टापर्यंत म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील ते टिकले नाही मग हे आरोप कुठल्या बेसवर करत त्यांनी उलटा त्यांच्यावरती त्यांच्यावर दा माना दावा केला पाहिजे साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे तुम्हाला काय वाटत दोघांमध्ये घमासान युद्ध चालले याच्याबद्दल दोमत नाही कुरघुडी करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे हेही बरोबर आहे त्याच्यामध्ये परंतु हे युद्ध कुठपर्यंत चालेल आणि कधीपर्यंत चालेल याचा काही सांगता येत नाही निष्कर्ष काय निघेल तुम्हाला काय वाटतं हे आता काय सांगू शकत नाही आयोगाला पर्यंत आहे आता ती मुदत संपण्याची शक्यता वाटते आणि आपण पवार साहेबांच्या संदर्भातले काही डॉक्युमेंटेशन आयोगाला सादर केलेलं आहे त्याच्यामुळे आणखीन काही हे होक्य वाटतं त्याच्यामुळे मुदतवाढ परत मिळू शकते मुदतवाढ आता त्याची चर्चा झाली त्याच्यामध्ये था था तर आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही सरकारला हे करू म्हणजे कमिशनचा था, निर्णय झाला शरद पवारांना बोलवायचा मग आम्ही असणार शासनाला म्हणू की यांना असणारा मुदतवाढ द्या म्हणून तर आयोग अंतिम अहवाल तयार करायची तयारीत आहे बऱ्याच वकिलांचे काही रिटेड आर्ग्युमेंट्स आलेले आहेत ते आर, रिटर्न आर्ग्युमेंट आलेले आहेत एक्झामिनेशन झालेलं आहे सगळं झालेलं आहे परंतु हा जो त्या काही असणारा जो मुद्दा तपासला गेला पाहिजे होता तो तपासला गेला नाही म्हणून असणार मुदत त्यांनी जर सरवलं बोलवायचं तर मुदतवाडा मी आली पाहिजे पत्र घेऊ ते सर सोलापूरकरच्या बाबतीत खर तर खूप जुना विषय झालाय पण सोलापूरकरांनी माफी काही मागितली नाहीये पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं विधान जे तुम्ही ऐकलं असेल दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान सरकारकडून कुणीही बोललं नाहीये सीपी म्हणतात की आम्हाला आक्षेपार्ह काही वाटत नाहीये राहुल सोलापूरकरांच्या विधानात आंबेडकरांचे वंशज म्हणून आणि छत्रपती शिवरायांचे देखील वैचारिक वंश तुम्हाला वाटतं सोलापूरकरांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा अशी भांडवळ जी आहेत ना लय आहेत त्याच्यामुळे भांडुळांकडे आम्ही कधी लक्ष देत नाही सरकार पुन्हा दाखल करत नाही संरक्षण